नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे ओपन टॅब्स चॅनलवर. तर आज माझा सिक्सचा लास्ट पेपर आणि लास्ट डे आहे. तर लास्ट डे म्हटलं की धमाल होणारच. तर मला तर फार एक्साइटमेंट आहे. मला तर म्हणजे असं आलं कधी एकदाची स्कूलमध्ये जाते आणि मैत्रिणींना भेटते, मज्जा तर फार येणार आहे. चला भेटूयात स्कूलमध्ये गेल्यावर. मला बाबा विचारत होते की पेपर कसा गेला, मी म्हटलं मस्त गेला. आणि मग यांना विचारलं कसा गेला पेपर, तर जोरात ओरडून म्हणतात जामच भारी गेला. आणि हाय करायला सांगितलं तर ही बघा कशी मागून बाहेर निघते, हसतायत बघा कशा. आणि या माझ्या मैत्रिणी आहेत, आम्ही एवढ्याच जणी नाही आहेत, बाकीच्या घरी गेल्या. तर बघूयात आता पुढे काय होतं ते. चला तर मग. तर गाईज आम्ही बाजारात चाललेलो आहेत. आमचं बाजारात जायचं ठरलेलं आहे. आमच्या कुडूसमध्ये आठवडा बाजार आठवडे बाजार असतो शुक्रवारी. तर आज शुक्रवार आहे आणि आम्ही चाललेलो आहे बाजारात. आणि बाजारात पोचल्यावर बापरे, इकडे भाज्या, फळं खूप काय काय होतं. तर ते आंबे पण होते, मस्त होते. म्हटलं पहिल्यांदा आपण जाऊन आतमध्ये जाऊन भाज्या वगैरे काय काय घेऊ. तर इकडे आलो तर बघतो तर काय भाज्या कोणत्या घ्यायच्या तेच समजत नव्हतं, एवढ्या सगळ्या भाज्या होत्या. मग पुढे गेलो, आठवलं लसूण घ्यायचं आहे, तर लसूण शो शोधत शोधतच पुढे गेलो. आणि मग इथे आम्हाला लसूण दिसला. ते काका म्हणाले की शंभर रुपये किलो. मग आम्ही लसूण घेतला. आणि मग इथे मस्त काय काय भाज्या होत्या, मटके होते, बापरे खरंच फार काय काय होतं. इथे आम्ही टॉमॅटोही घेतले, इथे आम्ही कोथिंबीर घेतली आणि लिंबू घेतले. आणि पुढे गेले तर बघितले फणसाचे गरे, मग ते फणसाचे गरे घेतले आणि घरी जायला निघालो. मस्त मज्जा आली बाजारात. आणि मग काहीतरी थंड म्हणून स्मूदी घेतली आणि घरी येऊन बाबांना सांगितलं बघा एक फणस खाऊन, तर बाबांना फार आवडला, मस्त म्हटलं गोड आहेत. आणि मला मागितलं तर मला पण फार आवडला, मस्त होते फणस, गोड होते. तुम्ही पण या एकदा आमच्या शुक्रवारच्या बाजारात आणि बघा, फिरा आमचा बाजार. तर चला आपण भेटूयात आता पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Bye bye.